तर देखा मोठा इंदळा बी सुरू होई गया आणि तर देखा खूप एन्जॉय राहणार. तरी मित्रमंडळी मोठी भांडण होई जाईल हट जत्रा मग. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज ना व्हिडिओ धमाकेदार होणार मित्रमंडळी, कारण की आज मी चालणार जत्रा, खामणी जत्रा सुकापूरनी पुढं. तर कंता गाव होती की मला काय माहिती, तुम्ही सांगा कंता गाव होती आणि तुम्हाला देखाडू मी, कारण की पहिली जत्रा जायला नाव तर कशी बरं काय बरं देखीव बरं जत्रा. तर तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करत व्हा मित्रमंडळी. तुम्ही भुलाई जाता सबस्क्राईब करायला, व्हिडिओ देखा आणि पहिले सबस्क्राईब करत व्हा. तर चला पटकन निघू आणि तुम्हाला बी देखाडू खामणी जत्रा कशी भरते. तरी मित्रमंडळी आता पोची घ्याव मग खामणी जत्रा आणि तुम्हाला देखाडू खाम म्हटला खाम कशात ती. तरी मित्रमंडळी पोपट होई घ्या जत्रा आज नाही, जत्रा परवा म्हणजे या शुक्रवार आणि रविवारी जत्रा. तर चला तरी तुम्हाला देखाडू ब्लॉग. तर गुल्फीवाला होता, आता गुल्फी तर खायले हो, जत्रा नाव दे रेट गुल्फीवाला होणार रस्ताला, तर गुल्फी खायले हो. तर भेटू जत्रा रोज, आता जत्रा देखाडूच तुम्हाला. तरी मित्रमंडळी गुल्फी बिल्फी खायली दे आणि आता निघू घर. मला बायकोच नाही फसाडा, तिने सांगा मग काय म्हणजे जाते म्हणे जाशील काय म्हणे माईना तान मारू अठ वर अठ काय काय फद्याना ठिकाणा नाही. अड देव पुंजी राहणार गाड्या राहणार गबा गब मला वाटणार जत्रा या देव पुंजी राहणार आज मटण तोडतीन त्या नाही मग अठ ही पडाव बायकोच नाही ऐकीच नाही बने ऐकाना नाही. बायको काय बायका काय अटली ऐकत्या तटलं सांगत्या तटली ऐकत्या आठ सांगत्या बड्या लबाड्या राहत्या.
अब आए ना लाइन पे.
तर चला आता घर निघू दाखला टोन करणे.
A few moments later.
तरी मित्रमंडळी शेवट खामणी जत्रा ही गई आज.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आज रविवार आणि आज खामणी यात्रा तट जाऊ तुम्हाला देखाडू. दुपारना बारा वाजेल खूप ऊन, पण तुम्हाला देखाडासाठी स्पेशल व्हिडिओ बनाडा करता जाणाच पडी राहना मला. पण तुम्ही सबस्क्राईब करताच नाही. स्पेशल तुम्हाला करमणूकसाठी मी व्हिडिओ बनाडू, एवढी मेहनत करू, पण तुम्ही सबस्क्राईब करताच नाही. तर चला मित्रमंडळी पटकन सबस्क्राईब करा, तुम्हाला जत्रा देखाडू. आता जाऊ दुसरा दिवस दोन चक्रा व्हाय चालण्यात मला व्हिडिओसाठी, तर पटकन सबस्क्राईब करा. तर चला पटकन निघू. तरी मित्रमंडळी जाई राहणार खरा, पण आज बी पोपट नको व्हायचा. आता जाई राहणार गाड्या तशा. तर देखू आता शेवट खामणी जत्रा सापडायली ती मित्रमंडळी. देखा जत्रा भरेल, आता जाऊ पटकन. तरी मित्रमंडळी या देखा वावरा सामा गाड्या लायल्यात आणि आता पब्लिक ही राहिनी दुपारना दोन अडीच वाजेलत. तर म्हणून वाटतं डांगरा पका ऐकतात या देखा डांगराच्या गाड्या स्पेशल. चला मित्रमंडळी पहिलं हिंदा अशीकडे जाऊ, हिंदा देखाडू तुम्हाला कशात ते. तर या देखा हिंदा फिर राहणार एकदम फास्ट आणि खूप एन्जॉय राहणार मित्रमंडळी.
अय देखा, तरी आई एवढी मोठी जत्रा काय नाही, छोटी जत्रा, त्यामुळे एकदम इंद्रा बी छोटा छोटा येईल. तर देखा समोर एक, तर देखा मोठा इंद्रा बी सुरू आहे गया. आणि एकदम म्हणजे अठ कमी पब्लिक येता देखायला, पण तरी अंगला पूर्ण पब्लिक आहे जत्रा हे खाम खामणी स्पेशल खामणी जत्रा. आणि मग बी एल नाही होता ना, तर मला बी देखायला होती कशी खामणी जत्रा होती. तर चला थोडंसं एन्जॉय लुटू, काहीतरी खाव पिऊ. तर या देखा खूप एन्जॉय लुटी राहणार मित्रमंडळी आपला. आणि एट समोर लहान पोऱ्या उडी मारायनात आणि साईडला इंद्रा चालू जोरदार. आणि या लहान पोऱ्याच्या कार आणि आठ जम्पिंग करायनात, खूप एन्जॉय लुटी राहतात सुद्धा लहान पोऱ्या. अहो छोटा पाहना चार पालख्याचा दाखल पोऱ्या सारा बेवा आहे ना, तर मग ये मग बसाडा ना छोटा पाहना मग. तर फुल पब्लिक जमेल देखासाठी इंद्रायणी शेजारी. तर मस्त थंडगार कुल्फी आणि आठ गोन रात्री कामा बसेल त्या गिराईक नाही त्याला. आणि या देखा खूप उड्या माराय तठ एन्जॉय करायनात लहान पोऱ्या. अठ एकदम भारी अननसवाला. आणि अठ त्या तट गलास पाडे राहणार चेंडू टाकीनी बक्षीस अठ हे देखा गलास पाडा चेंडू काय. आणि अठ मस्त लहान पोऱ्याच्या खेळण्या दुकान मांडेल आहेत मस्त. इकडं फुगावाला आणि इकडं मस्त फुगावाला खेळण्यावाला समोर. या देखा या अंग सट्टा बाजारीवाला फिरायला. तरी मित्रमंडळी अठ गोंधी राहणार भाऊ मस्तपैकी काय गोंद खाये काहीतरी फुल वगैरे. हा मित्रमंडळी देखा आपला मित्र भेटी जायला तठ जत्रा मग आणि फुल एन्जॉय करायना. तर अंग जास्त करी डांगराच देखायला भेटते मित्रमंडळी. या देखा मोठमोठाला डांगरा एकदम खावाला सुपर. आणि अंग किराणावाला आणि इकडं एकदम गरमागरम जलेबी भजी पाडायनी. तरी मित्रमंडळी मला माहिती नाही होता कोणती खामणी जत्रा अशा तर वठ वड जत्रा मग वट खांबत त्या येसनी जत्रा ती आणि ती रस्त्याला त्या दुसऱ्या खांब होतात. तर अटला देखाड तुम्हाला शिन कोणता खांब होते. तर अंग भांडा वगैरे विकी राहणार. आणि समोर मोठा वड एकदम आणि अठ खांबत. तर मित्रमंडळी या खांबत आणि यसनी जत्रा ती या देखा पर समोर. तर यसनी जत्रा आणि अंग हॉटली वगैरे आहेत समोर. तर हॉटली लायलेत एकदम ज्याला जिलेवाना ती. मित्रमंडळी अंग गरमागरम जलेबी निघरायनी हे देखा एकदम ताजी. आणि अंग भजी पाडायात गरमागरम. मित्रमंडळी आता मी बी एक थंडगार कुल्फी खायलो. तरी चला मित्रमंडळी थंडगार कुल्फी वगैरे खायलो आता. अंग हॉटली आणि दणकेबाज बातकुल बांधाना सुरू पब्लिकचा. हे देखा दोन्ही साईडला खूप गर्दी. आता बातकुल बांधणी गर्दी जातील जनतेना नातवंडासाला.
तर हा बघा, गाडी घेऊन मागतोय. आता याला पोलीस स्टेशनमध्ये पाठवावं लागेल. हं? तू तुम्हाला पोऱ्या का? हा, येस ना, पोऱ्या हो ना रे. ए, काय रे, इकडं बघ.
पोलीस स्टेशन मध्ये चालला.
चला बरं, ओके. तरी मित्रमंडळी, ऊन जास्त असल्यामुळे देखा कितला थंडा व गर्दी. डायरेक्ट भरपूर पब्लिक जमेल, डायरेक्ट दिशी सुद्धा नाही राहणार त्या थंडा विकणारा. या थंडा पेठ एकदम गार गार. तर इकडं बांगड्या विकणारा, तर बाया बांगड्या भरायण्यात. तर अंग बठा लेडीजचा साहित्य, बांगड्या वगैरे सर्व गोष्टी. तर इकडं बठा लेडीज आहेत, तर आपल्याला तिकडं जाणं पडेल आता. तर चला मित्रमंडळी, आता सट्टा मार्केटमध्ये जाऊ. सट्टा मार्केट देखाडू तुम्हाला. तरी इकडं बठा खेळणारा, तिथली पब्लिक वगैरे. तर बठा सट्टा बाजार बठ. तर आता तर आता मित्रमंडळी, भांडाशी गली म्हणून नाव आणि अंग भांडा विक्री चालू एकदम जोरदार. हे इकडे देखा, या कार्यक्रम मस्त भांडा हात बोगना. आणि आता मस्त थंडगार ज्यूस पिले वाट, तर मस्त ज्यूस पिले थंडगार. तरी मित्रमंडळी, आपला पाटील येल, आपला शेवगा आश्रमशाळा आला होता. अहो एक विद्यार्थी, अहो एक विद्यार्थी आणि आम्ही जत्रामध्ये भेटणार. हे देखा, एन्जॉय करा आज बठा मित्रमंडळी. तर खूप खूप भारी मजा वनी. आता मी निघू. तर तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे खामणी जत्रा आणि दुपारना चार वाजेलत आणि बाकी पब्लिक आता जाई राहिनी आणि बाकी राहिनी. तरी बरीच पब्लिक आता अजून ईज राहिनी आहे. देखा, संध्याकाळ आणि जास्त बरं. तरी मित्रमंडळी, मोठी भांडण होई जाईल हट जत्रा मग.
नहीं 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 साळुंखे, यहाँ कुछ तो
तरी मित्रमंडळी, खूप मोठी भांडण होई गई जत्रा मग. तर मै पै पडणार डायरेक्ट. तर चला, मग आता घर जाऊ. तरी मित्रमंडळी, यात्रा वय गई आणि मग घरी घ्याव आणि संध्याकाळना पाच वाजेलत. तर कशा वाटणार व्हिडिओ? अशाच व्हिडिओ देखासाठी आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.